मित्रांनो, आज पुन्हा Chandrapur D C C bank भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये घोटाळा झाल्याचं आढळून आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही व्हिडिओ शूटिंगमध्ये बघू शकता. सर्व व्हिडिओ क्लिप मी व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येईल. तर बघा, लाईव्ह पेपर चालू आहे मित्रांनो. लाईव्ह पेपरमध्ये जर विचार केला तर एका विद्यार्थ्यानं काय केलेलं आहे, कानामध्ये आतमध्ये हेडफोन सारखं काहीतरी घातलेलं आहे ज्याने तो ऐकू शकतो आणि सोबत त्याच्या खिशामध्ये मोबाईल आहे ज्याने तो फोटो काढू शकतो. त्याचं जर म्हटलं तर जो बूट होता, बुटाच्या आतमध्ये सुद्धा मोबाईल काढण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे बुटामधून मोबाईल घेतला, त्यासोबत खिशात सुद्धा एक सेपरेट मोबाईल होता आणि सर्व हे ऐकण्यासाठी जे पण प्रश्न उत्तर तो पाठवत होता कोणाला तरी, तर ते सर्व ऐकण्यासाठी कानामध्ये हेडफोन सारखं काहीतरी त्यांनी घातलेलं आहे, जे की भरपूर कानामध्ये गेलेलं आहे. आणि लाईव्ह पेपर चालू आहे Chandrapur D C C bank भरतीचा शिपाई या पदाचा मित्रांनो, शिपाई नव्हे क्लर्क या पदाचा, ठीक आहे, लिपिक या पदाचा पेपर चालू आहे आणि सर्व बाकीचे विद्यार्थी पेपर देत आहे. तर हे सर्व चालू असताना या मोठ्या प्रमाणामध्ये इथं गैरप्रकार चालू आहे. कोणत्या प्रकारची व्यवस्थित चेकिंग न घेणे, कोणालाही आतमध्ये सोडणे, एखादा विद्यार्थी दोन दोन मोबाईल किंवा हेडफोन आतमध्ये घालून जातोय. तर एवढी लापरवाहीपणे ही Chandrapur D C C bank भरतीची आता जी पण पे-, पेपरची प्रक्रिया आहे ती चालू आहे. तर त्याच्यावरती आपण सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे WhatsApp group बनवला आहे, तिथे सर्वात जास्तीत जास्त आपण सर्व हे जे रोखवण्यासाठी किंवा आपला जो संदेश आहे तो जेवढे पण महत्त्वाचे अधिकारी आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता या व्हिडिओच्या माध्यमाने मी जास्त काही बोलणार नाहीये, फक्त दिलेल्या WhatsApp ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला ही exam पूर्ण झाली पाहिजे असं काहीतरी करावं लागणार आहे मित्रांनो. भरपूर घोटाळे चालू आहेत, त्यामध्ये exam व्यवस्थित होत नाही. आजही विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही एक प्रश्न, अ, क्लिक करत होतो आणि उत्तर ऑटोमॅटिकली दुसरं सिलेक्ट होत होतं. तर यावरती सर्वांना आपल्याला एकत्रित येऊन ही exam पुन्हा घ्यायला लावावे लागणार आहे मित्रांनो, कारण या exam मध्ये भरपूर फ्रॉड झालेले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, लाईव्ह जर म्हटलं तर त्या विद्यार्थ्याने कानामध्ये काहीतरी डिव्हाइस घातलेलं आहे आणि त्यामध्ये जर विचार केला तर त्याच्या बुटामध्ये सुद्धा मोबाईल आहे मित्रांनो. तर या सर्व व्हिडिओ क्लिप ज्या आहेत त्या मी तुम्हाला शेवटी इथं याच व्हिडिओमध्ये जोडून देत आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकता, संपूर्ण माहिती मिळवू शकता. आणि आपल्याला ग्रुपला व्हायला, अ, ग्रुपला जॉईन व्हायला विसरायचं नाहीये, तिथे पुढील अपडेट तुम्हाला मी देणार आहे, पुढील प्रक्रिया आपल्याला काय करायची आहे.
हा, लगेच लगेच बोलवतो. हे बघा, इकडे बघा, एक मिनिट ऐकून घ्या. हॅलो, याचं नाव काय आहे? हा, याचं नाव आहे वसंत राठोड, अ, पवन वसंत राठोड. आणि हा दुसऱ्याचा पेपर देतोय. आज आमचा Chandrapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचा पेपर होता, तर या ठिकाणी त्यांनी कानामध्ये मायक्रो या ठिकाणी घालून आणलेला आहे.
अरे मेरी चेक तलाशी करो यार पूरी.
थांब थांब, ते काढ.
हा, ते आतमध्ये आहे.
चालू पेपर मध्ये.
ते आत चालू पेपरमध्ये. हे बघा, सगळेजण पेपर देत आहे आणि पेपरचा टाइम हे बघा.
पेपरचा टायमर दाखवा.
त्यांनी पूर्ण पेपर कसा पण सोडवला, त्याला काही घेणं नाही, पण त्याचं ऑलरेडी सेटिंग लागलेली आहे.
त्याच्या बुटात मोबाईल आहे म्हणतात.
त्याचा मो मोबाईल बुटात आहे.
सर, मोबाईल काढा तुम्ही.
आणि या ठिकाणी जे सगळे पे
त्याच्या बुटात मोबाईल आहे म्हणतात.
मोबाईल काय ते निकाल, मोबाईल निकाल.
Doctor Babasaheb Ambedkar Arts and Commerce College, Chhatrapati Sambhajinagar.
नहीं, वो
हा तो मुलगा.
याच्या कानामध्ये त्यांनी मायक्रो घालून आणलेले आहेत. त्याच्या खिशामध्ये मोबाईल निघालेला आहे, बुटामध्ये मोबाईल निघालेला आहे.
नहीं नहीं, मैंने ले लिया. अरे, मैंने ले लिया. हेलो, मैंने मैंने ले लिया, रुको एक बार, शांति रखो एक बार.
नहीं सर, ये पर ये कल भी सेटिंग था तुम्हारा.
हाँ.
मैं ये प्रूफ करके देता.
हे पूर्ण हे पूर्ण मॅनेज झालेले आहेत.
सेंटरचं नाव सांग.
आता पोलीस बोलू, मी बोलू आपण.
नाही, मी बोलतो.
पहिले स्टॉप कर, सेव्ह कर, सेव्ह कर पहिले.
Okay okay.
जूते मत पहनो, किसके थ्रू आया तुम?
सर, वो क्या निकला, इधर बताओ सर. सर, इधर इधर बताओ, क्या है?
नहीं, सुनो मेरे को, किधर किसके थ्रू आया तुम? किसके थ्रू आया तुम? अरे
किसके किसने भेजा है?
सीधे बैठ जा.
ये पेपर देने की देने के लिए किसने बोला है?
अरे देने मेरा ही पेपर है.
तेरा पेपर ये किसके लिए लिया है?
I D.
ये कान में क्या है?
हाँ, आईडी मेरे पास में सब कुछ है.
कान में क्या है? कान में क्या है?
दाखव ते कार्ड, ते कार्ड कानात दाखव.
हे बघा, कानातून काय काढतोय बघा. पेपर द्यायला आला.
लाइफ में कभी पेपर पेपर नहीं देगा तुम. तेरे को बताता हूँ मैं कैसे कैसे पेपर होता है.
ये भी दिखा सर, उधर उधर.
नाही, खाली बसून.
अरे बैठ जा, नीचे बैठ जा, नीचे बैठ जा.
खाली बस.
कोई छोटा चिमटी वगैरह है? लो.
या हर्ष दुकानात सर्वर म्हणून काहीतरी.
हो सर, सर, तुम्ही पण या इकडं.
काढायला.
तुम्ही या, तुम्ही या.
तुम्ही पण या एक मिनिट. मी तुम्हाला कंप्लेंट केली होती. अजून त्याच्यानंतर ते कुठे आहे? ते कुठे आहे? त्यांना पण बोलवा इकडं. हे मी यांना कंप्लेंट केली होती. हा, नाही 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 मी तुम्हाला बो- मी बोललो होतो. तुम्ही काय मला मला काय बोलले तुम्ही? तुम्ही मला काय बोलले की तुमचा पेपर द्या, तुमचा, तुम्ही तुमचा पेपर द्या, असं तुम्ही मला बोलले.
हो का? ठीक आहे.
त्यांच्या सरांचं नाव विचारा.
नाही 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 तसं नाही.
नाही सर, तुमचं नाव सांगा ना. तुम्ही चेक केलेलं त्यांचं आयडी कार्ड?
तुम्ही I card check केला, तुम्ही I card check केला. अहो सर, मी तुम्हाला सांगितलं तरी तुम्ही काय म्हणले मला? तुम्ही तुमचा पेपर द्या या भाषेत बोलले. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये मिळालेले आहेत. एक लक्षात ठेवा, तुम्ही याच्यामध्ये मिळालेले आहेत. आरोप नाही.
आरोप नका लावू तुम्ही.
नाही, मग मी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही कारवाई का बरं केली नाही?
कारवाई काय, त्यांना त्यांचा आयडी वर तिथं बा-
अहो, मी तुम्हाला केलं नाही, तुम्ही का बरं विचारलं नाही मग?
ज्यांनी चेक केलं त्यांना बोला तुम्ही. खालून कोणा चेक केलं त्यांना?
अहो, खालून कोणी चेक केलं? मी तुम्हाला इथं सांगितलं. सर, तुम्ही पण इकडे या.
ये भी निकाला.
मैं निकाल लिया, मैंने निकाल लिया, डिवाइस निकाल लिया.
हाँ, मोबाइल भी है.
वो देख, उसमें मोबाइल, ये देख, ये मोबाइल, बाबा बाबा बाबा, ये मोबाइल देखो.
ये मोबाइल भी है.
बूट में मोबाइल लाया है.
अरे, क्या कैसे थे तुम?
सिक्युरिटी तुम्ही होते का?
जूते थोड़ी चेक केले जरा.
बरं बरं.
जे काही वाटतं.
आम्ही आम्ही रुमाल आणला तर रुमाल आणून देत नाही.
आम्हाला रुमाल आणू दिले ना नाही वरती रुमाल. तुम्ही त्यांना मोबाईल, तुम्ही बूट चेक केला नाही. हा,
घे घे व्हिडिओ घे, प्रेस कॉन्फरन्स बोलव आता.
दोनला चॅनल.
मी एक.